नमस्कार, मी अपर्णा, AAI'S Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय बालूशाही. बालूशाही जी संपूर्ण ट्रिक्स आणि टिप्स सकट तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, जी की कधीच बिघडणार नाही. चल,
बालुशाहीसाठी 2.5 वाट्या मैदा चाळून घ्यायचा आहे आपल्याला. 1 टीस्पून बेकिंग पावडर. बेकिंग पावडर आणि मैदा सोबत चाळून घ्यायचा, म्हणजे मग मैद्याचं जे टेक्स्चर आहे ना ते योग्य होईल. पाव चमचा मीठ घातला आणि हे छान मिक्स करून घेतलं. आता ना ह्या बालूशाही खस्ता होण्यासाठी आपल्याला शुद्ध तूप वापरायचं आहे. अर्धा कप आपण तूप घेतलेलं आहे. तूप आपण गरम न करताच वापरलेलं आहे. हे तूप छान मैद्याच्या कणाकणाला आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि असं मुठीत घेऊन बांधून पाहिलं ना तर तो बांधला गेला पाहिजे. येस, याचा अर्थ असा की आपण घातलेलं तुपाचं मोहन हे व्यवस्थित पडलंय. आता ह्याच्यामध्ये पाणी घालू आणि हे छान बांधून घेऊ. आपल्याला हे मळून घ्यायचं नाहीये, तर हा मैदा आपल्याला फक्त एकत्र बाइंड करायचा आहे या पद्धतीने. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे काम करायचं आहे. आपण जसं पोळी पराठ्यासाठी पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीने अजिबात मळायचं नाही आपल्याला. हे फक्त आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे पहा असं. हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण पाक करायला घेऊयात. पाकासाठी आपल्याला 2 कप साखर आणि 1 कप पाणी घ्यायचं आहे. हे गॅसवरती ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आपल्याला एकतारी पाक बनवायचा आहे. त्याच्यामध्ये आपण विलायची घालतोय. 4-5 विलायची मी अशा सालं काढून घेतलेल्या आहेत आणि अख्ख्या अशाच टाकलेल्या आहेत.
तुम्ही विलायचीची पूड देखील घालू शकता. हे बघा, साखर जवळपास विरघळत आली आहे. साखर जरा काळसर होती त्याच्यामुळे 1 चमचाभर दूध घालायचं आणि हा जो वरती मळ येतोय ना तो काढून घ्यायचा. साखर स्वच्छ असली ना तर पाक हा क्लिअर होतो, पण असा काळसर झाला ना की लगेच ही ट्रिक उपयोगात आणायची आहे.
10-12 केशराच्या काड्या मी थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या, त्या पण आपण घालून घेतल्या आहे. बघा, पाकाला खूप सुरेख रंग आलाय आणि पाक आपला होत आलाय, ऑलमोस्ट डन पाक झालेला आहे. या पद्धतीने पाक चेक करून घ्यायचा आहे. आता पाक आपण झाकून ठेवूया म्हणजे तो गरम राहील. आता बालूशाही बनवायला घेऊयात. आपण मळून ठेवलेला जो मैदा होता, रादर बांधून ठेवलेला मैदा, ज्या शेपमध्ये तुम्हाला बालूशाही हवी आहे त्या पद्धतीने त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत.
आपल्या बालुशाहीला लेयर्स जर यायला हवे असतील तर बालूशाही अगदी हलक्या हाताने आपल्याला करायची आहे. एकदा क्लॉकवाईज आणि एकदा अँटी क्लॉकवाईज असं फिरवून गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे मग बालुशाहीला मस्त लेयर्स पडतात. आणि याच्यामध्ये आपल्याला एक होल करायचा आहे आरपार. आणि एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे जी की कोणीच सांगितली नसेल. बालुशाहीचा आकार हा छोटा बनवायचा आहे बनवताना. जेव्हा आपण तेलात तळायला ह्या बालूशाही सोडू ना तेव्हा त्या टम्म फुगून थोडासा आकार वाढूनच बाहेर येतील, कारण आपण त्याच्यात बेकिंग सोडा घातलाय. आणि बालूशाही बनवताना जास्त दाब द्यायचा नाही हे पण तितकंच खरं. चला, परफेक्ट बालूशाही आपली बनवून तयार आहे. आता ही तळून घेऊयात. बालूशाही तळताना सुद्धा अजिबात घाई करायची नाही. तेल खूप जास्त कडकडीत गरम होऊ द्यायचं नाही. गरम होतंय असं लक्षात आल्याबरोबर आपल्याला बालूशाही त्यामध्ये सोडायची आहे, जेणेकरून ती आरपार तळली जाईल. बालूशाही तळताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही. मीडियम गॅसवर बालूशाही आपल्याला बराच वेळ तळून घ्यायची आहे. तळताना घाई झाली की बालूशाही कच्चीच राहिली म्हणून समजा. आता इथे मी बालूशाही तळायला तेलाचा वापर केलाय, पण तुम्ही शुद्ध तुपाचा वापरही करू शकता किंवा डालडाचा सुद्धा इव्हन, पण बेटर तेल किंवा देसी घी. बालूशाही तळायला ना पेशन्स लागतात. हां, तळता तळता लक्षात येतंय का तुम्हाला, मस्त लेयर्स सुटलेत आपल्या बालुशाहीला. आणि रंग तर बघा, सुंदर रंग आलाय, एकदम खस्ता अशी बालूशाही आपली तळून निघाली आहे बघा. चला आता नेक्स्ट लॉट पण आपण तळून घेऊ. मैदा भिजवताना आपण ना त्याच्यामध्ये जे देसी घी वापरलेलं आहे, साजूक तूप वापरलेलं आहे, त्यामुळे बालुशाहीला असं सुंदर टेक्स्चर आलंय बघा आपल्या. रूम टेम्परेचरवर साजूक तूप घेऊन आपण मैद्याला ते लावून घेतलं आणि मग मैदा एकत्र बांधून घेतला. चला, ऑलमोस्ट माझी बालूशाही ही तळून झालेली आहे आणि आता आपण ती पाकात सोडूयात. I think मी केलेला जो पाक आहे ना तो थोडासा दाटसर वाटतोय मला, बट it's okay. मी ह्याच पाकामध्ये बालूशाही टाकून घेते आहे. Let's see. तुम्ही ना अगदी एक तार व्हायची वाट बघू नका पाक करताना, थोडंसं आधीच गॅस बंद करा, म्हणजे थोड्या वेळाने तो आपल्याला हवा तसा होईल.
पण ठीक आहे, बऱ्याच जणांना ड्राय Balushahi पण आवडते, तर आपली ही ड्राय होणार आहे Balushahi. वरनं पिठी साखर भुरभुरवायची मला गरजच लागणार नाही असं एकंदरीत वाटतंय. वेलची आणि केशराचा सुवास सबंध घरभर पसरलाय. आता एक Balushahi तोडून दाखवते. Wow, perfect Balushahi.
Balushahi कशी वाटली ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. बालुशाहीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे मला कॉमेंट करून नक्की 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 सांगायचं आहे. आपल्या रेसिपीज घराघरात पोहोचतायत तेव्हा कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब, बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करायचं आहे, म्हणजेच नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.